वर्टेब्रा असे आपल्याकडे 31 वर्टेब्रा असतात आणि पुढे जोडलेले सात असतात. तर हे वर्टेब्रा एकमेकांमध्ये बसलेले असतात व्यवस्थित आणि ह्याची इथे भोकं दिसतात तुम्हाला. ह्याच्यातून त्या शिरा मज्जातंतूमधले मज्जा रज्जूकडनं मज्जातंतू बाहेर पडतात. मज्जारज्जू म्हणजे मेंदूकडनं निघालेला इथपर्यंत आलेला एक महत्वाचा नव, जे असं गोल आणि अखंड असतं, त्याला अशा दोन्ही बाजूला जसे लाईटच्या वायरी येतात ना, तसे ते हे भोकं दिसतात तुम्हाला इथे. हे बघा, इथे आहेत बघा बारीक बारीक, त्यातून ते नर्व्ह बाहेर पडतात, मज्जातंतू बाहेर पडतात आणि ते तिथल्या तिथल्या भागाला सप्लाय करतात. इथून सर्वायकल नर्व्ह बाहेर पडतात, इथून थोरॅसिक नर्व्ह बाहेर पडतात, इथून सॅक्रल नर्व्ह बाहेर पडतात, म्हणून सायटिक नर्व्ह तयार होते. हे आपली फासळ्या, प्रत्येक वर्टेब्रामधनं एक फासळी अशी येते दोन्हीकडनं आणि इथे ती चिकटलेली असते. ह्याला स्टर्नम म्हणतात. त्याला काय म्हणतात? स्टर्नम. हा म्हणजे आपण छातीचं मधलं हाड म्हणतो ते. हे असतं मॅन्युब्रियम स्टर्ना, इथे तो चिकटलेला असतो, हा वेगळा आहे. हे सगळे फ्लेक्झिबल जॉईंट असतात. फ्लेक्झिबल म्हणजे लूज अटॅच असतात. कारण लूज का? श्वास घेतला की छाती फुगते, सोडला की छाती आकुंचन पावते. मग हे जर पक्के असतील तर हलतील का? हलणार नाही. आणि हलले नाही तर दुखतील. आणि म्हणून देवाने इथे कुर्च्या ठेवलेली असते सगळीकडे.